जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक समृद्ध भगवंताने निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. धम्माला सद्धम्म रूप यावयाला त्याने माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावरून नव्हे तर कार्यावरून ठरवावे अशी शिकवण दिली पाहिजे. धम्माला सद्धम्म रूप यावयाला त्याने माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावरून नव्हे तर त्याच्या कार्यावरून ठरवावे अशी शिकवण दिली पाहिजे. बघा, कार्य म्हणजे कर्मावरून ठरवावे म्हणते. जन्म कोणत्या घरामध्ये व्हावा, गरिबाच्या का श्रीमंताच्या, तो ज्याचा त्याचा भाग आहे. पण माणसाचं जे मोठेपण आहे बा त्याच्या कर्मावरून ठरलं पाहिजे, म्हणजे कार्यावरून. तर ब्राह्मण प्रणित चातुर्वर्ण्याचा सिद्धांत जन्मावर आधारलेला होता. ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण आईबापाच्या पोटी जन्माला येणारा मनुष्य, वैश्य म्हणजे वैश्य आईबापाच्या पोटी जन्माला येणारा मनुष्य, आणि शूद्र म्हणजे शूद्र आईबापाच्या पोटी जन्मास येणारा मनुष्य. ब्राह्मणांच्या मते माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मापेक्षा दुसऱ्या कशावरही अवलंबून नाही असं ब्राह्मणांचं मत होतं. चातुर्वर्ण्याप्रमाणे हा सिद्धांतही भगवान बुद्धाला घृणास्पद वाटत असे. त्यांचा सिद्धांत ब्राह्मणी सिद्धांताच्या अगदी विरुद्ध होता. त्याच्या सिद्धांताप्रमाणे माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावर अवलंबून नसून त्याच्या अंगच्या योग्यतेवर अवलंबून आहे. ज्या प्रसंगी भगवान बुद्धाने आपला हा सिद्धांत मांडला तो प्रसंग विशेष महत्त्वाचा आहे. इथं म्हणून आरक्षण आहे, हे असा भेदभाव आहे म्हणून. एकदा भगवान अनाथपिंडकाच्या जेतवनरामात राहत होते. एके दिवशी दुपारी येण्यापूर्वी हातात भिक्षापात्र घेऊन त्यांनी श्रावस्ती नगरात भिक्षेसाठी प्रवेश केला. त्यावेळी होमाग्नी प्रज्वलित करून यज्ञाची तयारी चालली होती. भिक्षाटन करता करता भगवान अग्नीच्या अग्निक नावाच्या ब्राह्मणाच्या दारी आले. त्यांच्या घरात होमाग्नी पेटला होता. आहुतीची तयारी चालू होती. भगवंतांना आपल्या दाराशी येताना पाहून अग्निक रागाने म्हणाला, हे केशकुंचिता थांब, तेथेच थांब. हे करंट्या भिक्खू तेथेच थांब. हे दीन ऋषला बहिष्कृत माणसा तेथेच थांब. ब्राह्मणांचे हे शब्द ऐकून भगवान म्हणाले, हे ब्राह्मणा, ऋषल बहिष्कृत कोणाला म्हणावयाचे? भगवंतांनी त्याला प्रश्न केला. हे ब्राह्मणा, ऋषल बहिष्कृत कोणाला म्हणावयाचे? माणूस कोणत्या कारणाने बहिष्कृत ठरतो हे तुला माहीत आहे काय? प्रश्न. नाही गौतमा, कोणाला ऋषल बहिष्कृत म्हणावे आणि कोणत्या कारणांनी मनुष्य ऋषल बहिष्कृत ठरतो हे मला काही माहीत नाही. भगवान त्याला म्हणाले, ऋषल बहिष्कृत कोणाला म्हणावयाचे याचे ज्ञान तुला झाल्यास काही वावगे होणार नाही. यावर अग्निक ब्राह्मण म्हणाला, त्याचे ज्ञान मला व्हावे याचा जर आग्रहच तू धरीत आहेस तर सांग, तुला काय सांगावयाचे आहे ते. असा अग्निक ब्राह्मण भगवंताला म्हणाला. ब्राह्मणाची संमती मिळताच भगवान म्हणाले, जो मनुष्य स्वभावाने रागीट, दीर्घद्वेषी, दुर्गुणी, निंदाप्रिय, मिथ्यादृष्टी आणि वंचक आहे त्याला ऋषल बहिष्कृत समजावे. जे सजीव प्राण्यांना, पशूंना आणि पक्ष्यांना उपद्रव करतो, ज्याच्या ठिकाणी सजीव प्राण्यांसंबंधी अनुकंपा नाही, तो ऋषल बहिष्कृत समजावा. हाळ म्हणून हाळ नाही म्हणू लागत, घे मा सोन्या असं म्हणला. जो खेड्यापाड्यांना वेढा घालून त्याचा नाश करतो, जो खेड्यापाड्यांना वेढा घालून, खेड्या का वेड्यापाड्यांना खेड्यापाड्यांना वेढा घालून त्याचा नाश करतो आणि जो अत्याचारी म्हणून प्रसिद्ध आहे तो ऋषल बहिष्कृत समजावा. म्हणजे गुंड प्रवृत्तीचे लोक जे बदमाश आहे, गरीब माणसाला त्रास देतात, त्यांना लुटतात, त्यांना म्हण म्हण म्हणतात बहिष्कृत ऋषल. जो गावात अथवा जंगलात परक्याचे धन चोरीने हिरावून नेतो तो ऋषल बहिष्कृत समजावा. जो ऋण घेऊन पळून जातो किंवा फेडीची मागणी केली असता ती तुमचे काही लागत नाही असे म्हणतो तो ऋषल बहिष्कृत समजावा. म्हणजे समजा एखाद्यानं पैसे लय घेतले उधार आणि त्याची परिस्थिती आहे विचार द्यायची परत, पण तरी देत नाही तो, जा नाही देत, काय करतो, तर त्याला म्हणतात ऋषल बहिष्कृत समजावा. जो साक्षीच्या वेळी स्वतःसाठी किंवा दुसऱ्यांसाठी किंवा द्रव्य लाभाच्या आशेने खोटे बोलतो तो ऋषल बहिष्कृत समजावा. म्हणजे दारू प्यासाठी, तुला दारू पाहिजे खोटं बोल, तुला दारू पाजतो भांडणं कर, तुला दारू पाजतो जा त्याला शिव्या देऊन ये, त्याला म्हणतात ऋषल बहिष्कृत. त्याला ऋषल बहिष्कृत समजावा. जे संमतीने अथवा बलात्काराने आप्त अथवा मित्रांच्या स्त्रियांशी मर्यादित क्रमक करतो तो ऋषल बहिष्कृत समजावा. जो संपन्न असूनही आपल्या गतयौवनात वृद्ध अशा मातापितरांचे पोषण करीत नाही तो ऋषल बहिष्कृत समजावा. जो चांगले कोणते म्हणून विचारले असता वाईटाची सल्ला मसलत देतो आणि कपटीपणाने शिकवितो तो ऋषल बहिष्कृत समजावा. जन्माने कोणीच ऋषल बहिष्कृत नसतो, त्याप्रमाणेच जन्माने कोणीही ब्राह्मण ठरत नाही. भगवंताचे हे शब्द ऐकून त्यांना केलेल्या शिवीगाळीबद्दल त्या अग्निकाला आपली लाज वाटू लागली. बघा, भगवंताने त्यांनी किती भयंकर शिव्या दिल्या, मी वि विनाकारण. म्हणून प्रत्येक पहिले कोणत्याही मनुष्याकडून जाणून घ्या का तो काय बा काय नाही, डायरेक्ट शिवाच देणं चालू. आणि एखादा समजून घ्या, मुलापाशी बा संपत्ती असूनही तो आईवडिलाची सेवा नाही करत, गरीब आहे भाग वेगळा, त्याला बिचारी खायची सोय नाही, तो काय चारण आता चटणी भाकर तोही खाऊ घालते, काही ना काही काळजी घेते, पण त्याला काळजी घ्यायला लागते. पण ज्याच्यापाशी मुलापाशी पैसा असूनही तो आईवडिलाची काळजी नाही घेत, त्याच्या आईवडील वृद्धाश्रममध्ये, एवढा पैसा असून काय कामाचा, तर तो ऋषल बहिष्कृत समजावा म्हणते, असे भगवंत म्हणतात. तर ह्या सगळ्या बाबी आहेत. म्हणून आता आपण भगवंताची जी ही बाब आहे का, ही बाब मनुष्याच्या जीवनामध्ये लागू केली तर यापासून मनुष्याला फायदा होतो. आणि बहिष्कृत का हे जे अन्याय झालेले आहे त्या काळामध्ये एस ओबीसी म्हणजे शूद्रामध्ये मोडल्या गेलेल्या लोकांना, त्यानंतर एस सी एस टी अतिशूद्रामध्ये मोडल्या गेलेल्या लोकांना आणि इतर हे आरक्षण कानी भेदभावाच्या आधारावर भेटलेलं आहे, ना की आर्थिकतेच्या आधारावर. आता आर्थिक संपन्नता आली म्हणून बा आरक्षण बंद करावं लागते असं त्याचा भाग नाही आहे, अजूनही भेदभाव आहे. तुम्ही किती मोठ्या पदावर गेले आणि किती मोठे अधिकारी झाले तरी भेदभाव आहे अजूनही. भेदभाव संपला काय? ज्या दिवशी भेदभाव संपन पूर्ण भारतातला झिरो होईल तेव्हा आरक्षण बंद करावं लागते असं त्याचा अर्थ होते. पण अजूनही भेदभाव सुरू आहे, म्हणून सगळं सहन करा. आता ह्या उच्चवर्णीयाला सहनच करावं लागते, कारण त्यांच्या पूर्वजांना एवढं हे करून ठेवलं, भरून ठेवलेलं आहे, त्यांना आता आमचे बोलणे सहन करावं लागते. कारण जसं पेरलं तसं उगवण, मग उगू राहिलं आता. म्हणून आम्ही बोलत राहतो, खऱ्या गोष्टी सांगत राहतो. म्हणून आरक्षण बंद करता येत नाही किंवा आरक्षणामध्ये विभागणी करता येत नाही. आता जे विभागणी केली म्हणते ना, त्या अजून मी बातमी ऐकली का जे आता हे आरक्षणचे जे तयार झालं विभागणी, याच्यामध्ये असं आहे म्हणते, ज्यांना एक वेळा नोकरी लागली त्याला डबल नोकरी लागणार नाही त्या घरात कोणाला. ज्यांच्या घरामध्ये एका वेळा नोकरी लागली म्हणते, डबल त्याला नोकरी लागणार नाही घराण्यामध्ये,
नोकरी.
लागणारच नाही, आरक्षण बंद. पहा असा आहे म्हणतो कायदा. म्हणून याचा आणि तुम्ही कायदेशीर मार्गाने विरोध केला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये ए बी सी डीवर हे नाही पाहिजे. कारण की जर कोणी त्यामध्ये कॅटेगरी तयार केली, समजून घ्या, ज्या समाजाला असं वाटते का बा आम्हाला कॅटेगरीनं आरक्षण पाहिजे, अरे बाबा शंभर जागा जर आहे, तू जर चांगला अभ्यास केला तर शंभर जागा जिंकू शकतो. कॅटेगरी पडली तुझी दोनच जागा भेटत, काय कामाच्या दोन जागा घेतं? कारण जाती एस सीमध्ये एस टीमध्ये भरपूर जाती आहेत, म्हणून कॅटेगरी काही कामाची नाही आहे. अभ्यास करा आणि पुढे जा. म्हणून ह्या याच्या भानगडीत पडू नका विभागणी वगैरेच्या, आणि याला कायदेशीर मार्गाने विरोध केला पाहिजे. कारण तो कायदा असा आहे म्हणते का नंतर एखादा कोण आमदार झाला डबल आमदार होऊ शकत नाही तो एस सीमधून, असा कायदा आहे तो. एखाद्या नोकरी लागली डबल त्या नोकरीच लागणार नाही, आरक्षणच खतम होऊन जाईल ना मग, मग काय नोकरी लागल त्या कॅटेगरीमधून. अशा प्रकारचा तो कायदा आहे असं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे. बाकी आपण चौकशी करावी आणि त्याचा कायदेशीर मार्गाने आपण विरोध केला पाहिजे. तर हा हे जे आरक्षण आहे मनुष्याला, हे जे सांग वाचलं आता मी बहिष्कृत, हे भेदभाव भरपूर झाला लोकांचा त्या काळामध्ये. जे स्वतः बहिष्कृत आहे, जे स्वतः अछूत आहे, त्याने दुसऱ्याला अछूत बनवलं. त्याची वागणूक कशी होती ना अछूतसारखी, भगवंतांनी सांगितलेलं आहे का जे स्वतः होते चुकीचे त्यांनी दुसऱ्याला का चुकीचं बनवलं. अशा प्रकारची त्या काळामध्ये वागणूक भेटलेली आहे. आणि बहिष्कृत कोणाला म्हणाले, वृषल कोणाला म्हणावं, आणि हे भगवंतांनी या उदाहरणावरून आपल्याला स्पष्ट करून सांगितलेलं आहे. तर म्हणून आपण ही बाब समजून घ्यावं आणि पुढे वाटचाल करावं. तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.